जय भीम नमो बुद्धाय. आपण बघत आहात W H news, मी विजय खवसे. सध्या मी पवित्र दीक्षाभूमीवर आहो आणि दोन ऑक्टोबर म्हणजे उद्या एकोणसत्तरव्या धम्मचक्र दिनानिमित्त या ठिकाणी भव्य असा जो आहे धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा कार्यक्रम होणार आहे. मात्र आजच एक तारखेला मोठ्या प्रमाणात आहे देशभरातून या ठिकाणी बौद्ध बांधव आलेला आहे. मी तुम्हाला या बाजूला बघू शकता आपण, हे सगळे जे आहे भंते आपल्याला चिवरवर दिसत आहे आणि मोठ्या प्रमाणात आणि ही सगळी गर्दी मी तुम्हाला दाखवतो. आणि स्तूपाकडे जाण्याची सुद्धा या ठिकाणी ही जे आहे आपण गर्दी बघू शकता. म्हणजे आजच जे आहे हजारोच्या संख्येत जे आहे या दीक्षाभूमीवर दीक्षाभूमीला वंदन करण्यासाठी जे आहे बौद्ध काही उपासक सुद्धा माझ्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया. जय भीम. जय भीम.
जय भीम, जय भीम सर, जय भीम.
काय कुठून आलेत?
आम्ही साहेब गोधनी रेल्वेहून आलो, गोधनी रेल्वेहून आलो.
अच्छा अच्छा अच्छा
आता उद्याला दोन ऑक्टोबरला फार गर्दी असते. आज बी आलो, आज बी इतकी गर्दी आहे.
अच्छा अच्छा ते नागपुरातलेच आहे तुम्ही?
हा, नागपूरातले <laughs> फार गर्दी असते म्हणून आम्ही आजच आलो आहोत आणि खूप चांगलं वाटलंय.
अच्छा अच्छा बरं, नक्की.
भरपूर लोक आहेत आज पण. उद्या तर मग आता पाय ठेवला जागा लागणार नाही.
नाही नाही बरोबर.
<laughs>
म्हणजे या धर्तीवर आल्याच्या नंतर एक ऊर्जा मिळते, प्रेरणा मिळते.
प्रेरणा मिळते आम्हाला इथं, आम्हाला प्रेरणा मिळते इथं आल्यानंतर.
बिलकुल.
आमच्या वडिलांच्या जमान्यापासून आम्ही येत आहोत.
अच्छा अच्छा.
आमच्या वडील आम्हाला खांद्यावर घेऊन येतो त्यावेळेस.
हम्म मुलं वगैरे पण येतात तुमचे?
<laughs> हा, मुले वगैरे येतात.
हा हा
आणि आता तर फार सुविधा चांगली झाली आहे, अगोदर तर सुविधा पण नव्हती.
बरं बरं बरं.
खूप छान वाटलं.
ताई पण आहे सोबत. ताई तुम्ही काय सांगाल, काय सांगाल तुम्ही?
<laughs> मी एवढंच सांगेन की बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बौद्ध धर्माची दीक्षा दिली. त्यावेळेस एवढी पब्लिक नाही होती, आता ह्या वेळेस इतकी पब्लिक येते की तिथं आपल्याला बसण्याची आणि उभे राहण्याची बी व्यवस्था नाही असते. तरी पण मा- नगरपालिकांनी नागपूरच्या खूप सारी चांगली व्यवस्था केलेली असते आणि भोजनदानाची पण व्यवस्था असते.
यावर्षी महानगरपालिकेने व्यवस्था चांगली केली का?
हो, साधारण चांगलीच केलेली आहे. तरी पण काही नागपूरच्या भाविकांनी बी इथं अ, सफाई वगैरे केलेली होती. तेवढी नगरपालिकेवाल्यांनी लक्ष नव्हतं दिलं, पण आपल्या नागपूरचे जे आहेत भाविक लोक त्यांनी पण इथं खूप चांगली व्यवस्था केलेली आहे. दुरुस्ती एक महिन्यापासून दुरुस्त केलेली आहे. आता ह्या वेळेस खूप चांगली व्यवस्था झालेली आहे, तरी लोकांनी येण्याची.
हा, बिलकुल बिलकुल. नक्की या ताई म्हणतात की व्यवस्था खूप सुंदर आहे आणि जर जो कोणी व्हिडिओ बघत असेल तर असं समजू नका की या ठिकाणी व्यवस्था नाही आहे. पाऊस पाणी कितीही असलं तरी आपण छत्री घेऊन या, कारण पावसाचे दिवस आहे, पाऊस येण्याची शक्यता राहू शकते. एकोणीसशे छप्पनला जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी दीक्षा आपल्याला दिली होती, तो काळ आणि आताचा काळ कसा वाटतो तुम्हाला?
फार बदलला सर. पहिले तर काही सुविधा नव्हती. बाबासाहेब त्या जमान्यामध्ये बाबासाहेबांनी दीक्षा दिली होती.
हम्म हम्म म्हणजे आपल्याला आता आनंद त्याचा असा होता का त्यावेळेस आम्ही जर असतो तर जन्म नव्हता आपला, नाही का?
<laughs> आता बघा, हा, आमचा जन्मच नव्हता. <laughs> हो, मग खूप छान वाटतं
पण तरी पण आपण नागपूरमध्ये आहो, म्हणजे नागपूरमध्ये असणंही हे एक मोठी गोष्ट आहे.
नागपूरमध्ये. हो, नागपूर खूप मोठी गोष्ट आहे. आमचा जन्मच नागपुरात झाला.
हा हा.
<laughs> हेच आमचं पंढरपूर आहे, हेच आमचं दीक्षाभूमी.
बहुत बढिया, बहुत बढिया. हेच आमचं बाबासाहेबांनी तसं म्हटलं होतं की अं, रमा- रमाबाईला जी इच्छा होती की मला पंढरपूरला घेऊन चला, पंढरपूरला घेऊन चला, पण बाबासाहेबांनी स्वतः म्हटलं होतं की रामू, आपलं पंढरपूर आपण स्वतः घडू आहे.
हे हो.
ते आज पंढरपूर इथे दिसते आहे.
हा, आम्हाला आठवते आता.
नाही, हे देखा, हे एक अ, म, हास्य आहे म्हणजे चेहऱ्यावरचं. अ, हे नक्कीच खरोखरच आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी या अ, पवित्र दीक्षाभूमीवर जर दीक्षा घेतली नसती तर आज आम्ही कुठं असतो सांगता नाही आलं असतं आपण कुठं असतो म्हणजे आज जसे हसू शकलो नसतो.
बापा, आता विचारू नका साहेब, सांगता ना कुठं आम्ही हसू शकलो.
हा ताई? हा ताई?
तीच परिस्थिती राहिली असती आपली की जी आधी होती.
तीच राहिली असती.
बाबासाहेबांनी दीक्षा दिली म्हणूनच आपण आता व्यवस्थितपणे जगू शकतो, चांगल्या पद्धतीने बोलू शकतो. आणि बायांनी, लेडीजला खूप प्राधान्य दिले बाबासाहेबांनी.
सर्वात जास्त महिलांचे अधिकार.
महिलांसाठी सुविधा सुविधा केली, अधिकार दिले ते बाबासाहेबांनी, तरी पण महिलांनी विसरूच नाही,
बिलकुल बिलकुल. महिलांनी तर खरं विसरलंच नाही पाहिजे, म्हणजे देवापेक्षा आपले महादेवच आहे.
विसरूच नाही. जे रमाबाईंना खूप त्याग केलेला आहे, बाबासाहेबांना खूप साथ दिली रमाबाईंनी. आणि ज्या काही आपण आता ह्या बाया लेडीज आहे व्यवस्थितपणे जगू जगत आहो ते रमाबाईमुळे आणि बाबासाहेबांमुळेच आपण हे चांगली सुविधा पाहत आहोत आणि जगू जगत आहोत. आणि आपल्याला बोलण्याचे पण अधिकार आहेत.
नक्कीच अ,
आंबेडकर जन्माला नसते आले तर मी लाखोच्या लोकांमध्ये उभं नसतं राहिलो.
ये गोष्ट बरोबर. मान सन्मान मिळाला नसता.
हा, मान मग नाही तर आम्हाला इथल्या लोकांनी उभं पण नसतं केलं.
नाही, जो काही अ, जो आम्हाला जो अ, जो काही आम्हाला मान सन्मान जो मिळतो आहे तो फक्त बाबासाहेब आंबेडकरामुळं मिळ- मिळतो आहे असंच म्हणणं जे आहे ते. नाव म्हटलं तुमचं?
दत्तू पाटील.
अच्छा, पाटील साहेब, पाटील अ, दंपत्याचं हे म्हणणं आहे. तर अ, नक्कीच बाबासाहेबांची तर कृपा अ, तमाम जे आहे बहुजन अ, समाजावरच आहे की बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून सगळ्यांना अधिकार दिले आणि सर्वात जास्त जर अधिकार दिले सर ते महिलांना दिलेले आहे. मी तुम्हाला आणखी एक चित्र दृश्य दाखवतो आहे. दृश्य बघू शकता, ह्या आपल्या गावखेड्यातून ह्या महिला आलेल्या आहेत, छोट्या लहान मुलांना सुद्धा इथे या ठिकाणी घेऊन आलेल्या आहेत, ते बसलेल्या आहे. पावसाची सुद्धा खूप चांगली मेहरबानी आहे कारण पाऊस आलेला नाही आहे. अ, या दोन चार दिवसाच्या आधी पाऊस होता पण मात्र आता पाऊस नाही आहे. उद्या सुद्धा पावसाने अशीच मेहरबानी दाखवावी. पाणी जर आलं नाही तर आमच्या धम्म बांधवांना कुठलाही त्रास होणार नाही. ह्या बोधी वृक्षाखाली जी आहे ही सगळी मंडळी जी आहे इथे बसलेली आहे अ, दीक्षाभूमीच्या स्तूपावरून. काही भंतेजी सुद्धा आपल्यापाशी आहे. भंतेजी कुठून आले आहे, भंतेजी त्यांच्यासोबत सुद्धा जाणून घेऊया. भंतेजी वंदामी.
सुखी रहो, सुखी रहो, मंगल हो, आनंद करो.
कुठून आलेत? कहाँ से आए?
Etawah,
Etawah, Madhya Pradesh, U P, U P है.
U P.
कब आए भंते जी?
आज आए हैं सुबह सुबह आज.
महा महाबोधि महाविहार को मुक्त करने की मांग हो रही है देश में.
हाँ, तो वहाँ तो हम दो तीन बार गए उसमें आंदोलन, हाँ गए.
गए हैं आप?
क्या आंदोलन किए हो?
नहीं, आंदोलन में बैठे सब लोग बैठे, अभी बैठे थे।
आप भी बैठे थे भंते जी?
हाँ हाँ बैठे थे।
क्यों मुक्त क्यों नहीं हो रहा भंते जी?
अब बताओ, सरकार के ऊपर है, सरकार कब करे, का करे, का ना करे।
आप क्या बताओगे सरकार को महाबोधि महाविहार मुक्त करने के लिए?
सरकार को तो हम लोग आप सब संगठित हुए जाके लाए तब।
संगठित होना चाहिए सब लोग,
हाँ, संगठित होना चाहिए बस तब।
भिक्षु संघ भी संगठित होना चाहिए.
बिल्कुल बिल्कुल, भिक्षु संघ संगठित है।
भिक्षु संघ संगठित है?
हाँ है है, भिक्षु संघ संगठित है, या को बेफिक्र रहो।
है। अभी लड़ाई कौन रहा है महाबोधि महाविहार की फिलहाल? अभी कौन है आगे?
अब तो भिक्षु संघ बैठा था वहां पे।
भिक्षु संघ तो बैठा था, किसका नाम अभी आगे चल रहा है महाबोधि महाविहार की लड़ाई में?
हाँ, वो बनते कुल बन, दो तीन बनते कौन चल रहे आगे आगे नाम नहीं जानते।
विनयाचार्य जी का नाम सुना है?
हाँ हाँ हाँ, तो सुना तो है,
भंते विनयाचार्य यूपी के तो है ना? देखा नहीं विनयाचार्य जी को?
कम देखा है, देखा है तो याद नहीं रहती है।
कल देख लेना, दीक्षा भूमि पर विनयाचार्य जी आ रहे हैं, देख लेना.
हाँ, ठीक है ठीक है ठीक है कल। हाँ ठीक.
मैं आपको बताना चाहूँगा कि कल जो यहाँ पर धम्मचक्र प्रवर्तन दिन का जो बड़ा समारोह होने वाला है, उस समारोह में जो है भंते विनयाचार्य जी को प्रमुख अतिथि के तौर पर जो है आमंत्रित किया है दीक्षाभूमि स्मारक समिति ने. तो निश्चित रूप से आप जो है कल विनयाचार्य जी के भाषण सुनने भी जरूर आइए. तो तमाम जो लोग आज जो है यहाँ पर आए हैं और महामानव डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर जी को वंदन करने यहाँ पर आए हैं और कल जो है कल लाखों की तादाद में जो है इस दीक्षा भूमि पर जो है हमारे बौद्ध बांधव आएंगे. तो निश्चित रूप से आप भी अगर ये वीडियो देख रहे होंगे तो आप भी कल अपने गांव से निकलिए और दीक्षा भूमि पर आइए. बरसात का मौसम है लेकिन बरसात को ना डरिए, छाता लेके आइए, क्योंकि बाबा साहेब आम्बेडकर को हमें वंदन करना है और यहाँ से बाबा साहेब आम्बेडकर के विचार लेकर अपने गांव को जाना है. तो देखते रहिए डब्ल्यू एच न्यूज, लाइक करें, सब्सक्राइब करें. जय भीम, नमो बुद्धाय.